jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राहुरीत महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी शहरातील शनी चौक येथे शेकडो कार्यकर्त्यांसह बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. तनपुरे म्हणाले की राहुरी शहरात 26 मार्च रोजी महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाली. या घटनेला 20 दिवस उलटले, मात्र अद्याप आरोपीचा तपास लागलेला नाही. 2 दिवस शांततेच्या मार्गाने उपोषण सुरू राहील, तोपर्यंत आरोपीचा शोध लागला नाही तर 2 दिवसानंतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी तनपुरे यांनी दिलाय. शेवगाव येथील पंचायत समितीच्या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत चुकीचे लाभार्थी निवड करून मंजूर झालेल्या सिंचन विहिरीची चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी जय शिवसंग्राम पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवनाथराव इसबाडे यांनी मंगळवार दिनांक 15 एप्रिल रोजी शेवगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं असून शेवगावचे तहसीलदार यांना दिलेल्या लेखी निवेदनात म्हटलंय की शेवगाव तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीने लाभार्थी निवड करून गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी, स्थळ पाहणी करणारे अधिकारी तसेच रोजगार हमी योजना APO यांनी अपात्र लाभार्थी पात्र करून प्रचंड मोठ्या प्रमाणावर शासनाचा निधी अपात्र लाभार्थ्यांची निवड चुकीची करून प्रचंड मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केल्याचं निदर्शनात येत आहे. तरी याची पूर्ण चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
मी शंकर बाबासाहेब मडके, राहणार गदेवाडी, एक गरीब कुटुंबातला शेतकरी आहे. माझे 620 गट नंबरमध्ये विहीर खोदायची होती. मागच्या वर्षी मी प्रस्ताव दिला होता, पण ते प्रस्ताव त्यांनी बाजूला फेकून दिला. नंतर ते BDOच्या एजंटने सांगितलं का इथं पैसे द्यावं लागते 40-50 हजार रुपये, त्याच वेळेस ही विहीर मंजूर होती, नाही तर अन्यथा मंजूर होत नाही. मला समजल्या नाही, त्यामुळं मी म्हणलं इतके नाही, मी थोडे देतो, पण ते म्हणले तशी होत नाही. मग त्यांनी माझ्याकडून 40,000 रुपये घेतले आणि आता पुन्हा परत 7,000 रुपये दे असं म्हणते, तरच तुला पत्र देऊ. अजून माझ्या हातात दिलं नाही. आणि ज्यावेळेस जिओ टॅकिंगला येते त्यावेळेस पण म्हणतात का 2,000 रुपये दे तरच जिओ टॅकिंग होईल.
नमस्कार, मी नवनाथ इसरवाडे. आपण शेवगाव येथील पंचायत समितीचा भोंगळ कारभार चालू असल्याबद्दल आपण त्या संदर्भामध्ये उपोषणाला बसलो. आपल्या शेवगाव तालुक्यातले भ्रष्ट बीडीओ, ह्या बीडीओनी ज्या विहिरी मंजूर झाल्यात, ज्या धनदांडग्या लोकांच्या झालेल्या आहेत, ज्याला 5, 7, 10 एकर जमिनी आहेत, त्या अशा धनदांडग्या लोकांना 50-50 हजार रुपये घेऊन सनी ह्या भ्रष्ट बीडीओनी ही विहिरी मंजुरी करून दिल्या. त्याच्यावरती चांगल्या चांगली कडक कारवाई झाली पाहिजे. तरी मी ग्रामविकास मंत्र्याला एक विनंती करतो, आपण या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालावे, नाही तर अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्या बिगर राहणार नाही.
सर्व संत समाजसुधारक यांचे विचार एकत्र करून समतेची राज्यघटना निर्माण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे किमयागार होते. त्यांनी दिलेली भारतीय राज्यघटनेची पायमल्ली होऊ देऊ नका. याचबरोबर समता, बंधुता व स्वराज्य हे तत्व जपा असं आवाहन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलं. अहिल्यानगर येथे बुधवारी 2025 मध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत गादी विभागातील अंतिम लढतीत पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे याच्यात झाली. त्यात पृथ्वीराज मोहोळ याला विजयी घोषित केलं, मात्र पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेतल्याने गोंधळ निर्माण झाला. यात पृथ्वीराज मोहोळ याला विजयी घोषित केलं, मात्र पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेतल्याने गोंधळ निर्माण झालाय. त्यावर चौकशी समिती नेमण्यात आली होती. कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष प्राध्यापक विलास कथुरे यांच्या समितीने पंचांचा निर्णय चुकीचा असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे पंच नितेश काबलिये यांच्यावर 3 वर्षाची बंदी घातली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. करंजी घाटात मंगळवारी सकाळी 8:30 वाजता मुंबईहून परभणीकडे 20,000 लिटर पेट्रोल घेऊन जाणारा टँकर ब्रेक फेल झाल्यामुळे माणिक शहा पीर बाबा दर्गाजवळ धोकादायक वळणावर पलटी झाला. या अपघातामुळे एक कारचे देखील नुकसान झालंय. पेट्रोलचा टँकर पलटी झाल्याची माहिती समजताच टँकरमधून पेट्रोल घेऊन जाणाऱ्या तरुणांची देखील मोठी गर्दी घटनास्थळी झाली होती. राज्यात कानाकोपऱ्यातील शेकडो किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची साथ देतात. अलीकडच्या काळात या किल्ल्यांची दुरवस्था झाली आहे. राज्य सरकारने या किल्ल्याचे संवर्धन करणे गरजेचे आहे, मात्र त्याकडे सरकारचे दुर्लक्ष होत आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केली आहे. राजकारण छोट्या गोष्टींवर न होता गरिबांना घर, शेतकऱ्यांना वीज आणि शिक्षण मिळाले पाहिजे यावर व्हायला हवे. मूळतःच सत्ता बदलली की काही नेते पक्ष बदलतात, परंतु गोरगरीब जनतेची सेवा केली तर जनता ते कधीच विसरणार नाही. त्यामुळे जनतेवर विश्वास ठेवा असं ठाम आवाहन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय.
कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे माणसाला, विशेषतः लहान मुलांना मुडदूस नावाचा रोग होतो. या रोगामुळे शरीराची वाढ लवकर होत नाही व हाडेही मजबूत होत नाहीत. तसेच काही माळीवाडा बसस्थानकाच्या नूतनीकरण कामाचे झाले आहे. महापालिकेने कामासाठी लागणाऱ्या विविध परवानग्या रखडल्याने या बसस्थानकालाही मुडदूस झालाय. कामात वाढ होत नाही, काम पुढे सरकत नाही, त्यामुळे बस प्रवाशांचे मात्र अतोनात हाल होत आहेत. तब्बल 2 महिने होऊनही महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून परवानगी मिळत नसल्याने महापालिकेचे माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी प्रसिद्धी पत्रिकाद्वारे संताप व्यक्त केलाय. राज्यातील जागृत देवस्थान असलेल्या मळगंगा देवीच्या यात्रेसाठी पाणी सोडण्याचा निर्णय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतला असून या निर्णयाचे भाविकांनी व तालुक्यातील जनतेने स्वागत केलंय. नगर पारनेर मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते यांनी हे पाणी सोडण्यासाठी नामदार विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला होता. तसेच कुकडी कालवा सल्लागार समितीचे सदस्य तथा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी सुद्धा नामदार विखे पाटील व आमदार काशीनाथ दाते यांच्याशी याबाबत चर्चा करीत पाठपुरावा केला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.